येवला तालुक्यातील अंदरसुल येथील उंदिरवाडी चौफुली ते बाजारतळ परिसरातील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचा झाल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भातील तक्रार ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देखील केली आहे. नाशिक जिल्हा पालकमंत्री गिरीश महाजन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अर्थसंकल्प गटार काँक्रिटीकरण रस्ता निधीतून साठ लाख रुपये निधी मंजूर केला. एवढा निधी उपलब्ध करून देखील बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या कामाकडे लक्ष न दिल्याने संबंधित ठेकेदाराने माती मिश्रित वाळू वापरून व सिमेंटचे प्रमाण कमी वापरत रस्त्याचे काम पूर्ण केले. यामुळे पाच महिन्याच्या आतच रस्त्याची पूर्ण दुरवस्था झाल्याने गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. रस्त्याचे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी अंदरसुल येथील ग्रामस्थांनी केली. हा रस्ता बनवताना पूर्ण जुनी गटार नाली तोडण्यात आली होती, परंतु अद्याप ती गटार दुरुस्त करण्यात आली नसल्याने ग्रामस्थांना मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागत असल्याचं यावेळी गावकऱ्यांनी सांगितलं.
अंदरसुल या गावामध्ये शासनाकडून आलेला भरीव निधी, लाखो रुपयांचा निधी, तर त्या निधीचा प्रयोग उंदीरवाडी चौफुली ते बाजारतळ या ठिकाणी पर्यंत हा रस्ता साठ लाखाचा रस्ता माननीय चंद्रकांत दादा पाटील तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब आणि खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा साठ लाखाचा रस्ता या ठिकाणी करण्यात आला. त्या फाउंडेशनमध्ये खाली चांगल्या प्रकारचं भरीव असं एक मटेरियल सुद्धा वापरण्यात आलेलं नाही. तसेच जे सिमेंट कॉन्क्रिटीकरण जो झालेला आहे रस्त्यामध्ये, या दोन महिन्यामध्येच या रस्त्यावर खड्डे पडले. तसेच त्यांनी सांगितलं होतं की रस्त्याच्या कडेला साईड पट्ट्या व गटारींच्या बाबतीमध्ये आम्ही लवकर लक्ष केंद्रित करून यांना तात-, तात्काळपणे आम्ही हे काम ब-, बनवून देऊ. इथं समोरच जिवंत उदाहरण मारुती मंदिराचा जो वट्टा आहे, तर या म-, मंदिराचा वट्टा गेल्या तीन महिन्यापासून तुटून पडलेला आहे. त्यांनी सांगितलं होतं आम्ही भरून देऊ, परंतु आमचे मित्र लक्ष्मण भाऊ वडाळकर आणि संतोष भाऊ केंद्रे, अ, संजय दाजी भोसले यांच्या संकल्पनेतून जे गाव वर्गणी करून पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या मदतीने या ठिकाणी आता हे पायरीचं वट्ट्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे.
news fifteen प्रतिनिधी गजानन देशमुख, येवला.